नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मतदानाला चांगला प्रतिसाद, टक्केवारीत काहीशी वाढ. किरण सामंतांचा फोन दिवसभर not reachable. आणि किरण सामंतांना पोलीस संरक्षण द्या, आमदार वैभव नाईकांची मागणी.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
आता पाहूया सविस्तर बातम्या.
म्हणजे असं पॉझिटिव्हिटी वाटते. पहिल्यांदा असं मतदान केलं आहे, कुणाला तरी वोट केला आहे दे देशासाठी आपल्या. बघू आता काय होतं आहे.
मोदी येतील?
शंभर टक्के येतील.
भरपूर मताने नक्कीच विजयी होतील, पूर्ण खात्री आहे आणि सगळ्यांनी आज मतदान करावं अशी सगळ्यांना विनंती आहे.
आज खूप वर्षांनी परत मतदान केले आणि जनतेचा कल हा नेहमी चांगल्याच बाजूने असतो आणि गेल्या दहा वर्षात आपण इतका भारताचा विकास झालेला बघतोय, तर यावेळेलाही जनता नक्कीच म्हणजे पॉझिटिव्ह मतदान करेल आणि पुन्हा एकदा मोदीजी सत्तेवर तर येतीलच आणि नारायण राणे साहेबांचा पण विजय होईल ही आशा आहे.
देशाचा मूड हा नेहमी मोदीजींबरोबरच राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे तो तसाच राहणार आहे. भारत एक बलवान देश बनणार आहे आणि त्याच्यासाठी संपूर्ण जनता मोदी साहेबांच्या मागे उभी आहे याची मला खात्री आहे. पवित्र हक्क असतो आपला मतदान हा आणि तो आपण सर्वांनीच बजावला पाहिजे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. उन्हाळ्याचे दिवस आहेत तरी दुपारची वेळ वगळता जर सकाळ आणि संध्याकाळ मतदान झालं तर लोकशाही अधिक बळकट होऊ शकेल असं मला वाटतं. तर आता कोकण एका वेगळ्या दिशेने जातोय. विकासाचा अजेंडा घेऊन आपल्याला काम केलं पाहिजे. असंख्य मुलं आपल्याकडे तरुण आशेने बघतायत की आपल्या त्यांना नोकऱ्या हव्या आहेत. फलोद्यानाचा हा जिल्हा आहे, त्याच्यामध्ये आमच्या बागायतदारांना चांगले दर मिळाले पाहिजेत, फूड प्रोसेसिंगच्या फॅसिलिटीज झाल्या पाहिजेत, इथं मच्छीमार राहतात त्यांना वेगवेगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, इथली शेती अधिक प्रगत झाली पाहिजे आणि इथल्या मत महिला बचत गटांच्या हातालासुद्धा त्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे, ही अपेक्षा प्रत्येक नागरिकाची असते आणि त्याच्यासाठी विकास हा ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही असं मला वाटतं.
सपत्नीक.
आम्ही किमान पन्नास हजार तरी मताधिक्य अपेक्षित करतोय. हे सत्तर हजारापर्यंतसुद्धा सावंतवाडी मतदारसंघाचं जाऊ शकेल आणि एक लाखाच्यापेक्षा अधिक मतांनी आदरणीय राणेसाहेब विजयी होतील याची मला खात्री आहे.
आज तुम्ही मतदान केलं, काय सांगा?
अ, निश्चितपणे आज अ, मोठ्या उत्साहात आम्ही सर्व कुटुंबासोबत मतदान केलं आणि अत्यंत आनंद होतोय. अ, विनायक राऊत साहेब हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास आम्हाला आहे आणि गेल्या वर्षी जास्त मताधिक्य त्यांना मतदारांच्या उत्साहावर अ, जो आहे ते पाहता त्यांना गेल्या वर्षीपेक्षा जास्त मताधिक्य यावेळी मिळेल. अ, आज आपण बघितलं असाल की सुरुवातीपासूनच मतदारांमध्ये उत्साह आहे आणि लवकरात लवकर जास्तीत जास्त माझ्या मते पासष्ट ते सत्तर टक्के मतदान या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये होईल.
सकाळपासूनच जर बघितलं तर सर्वच महिलांनी उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. सकाळी नाश्ता करायच्या आधीच महिलांनी येऊन इथे मतदान केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे की दादा नक्कीच विजयी चांगल्या मताने होणार आहेत आणि सगळ्यांनी अशी टॅगलाईनच ठेवली आहे, दादा विजयी भव. माझं सर्व महिलांना असं सांगणं आहे की तुम्ही जास्तीत जास्त मतदान करायचं आहे, कारण मोदी साहेबांनी, राणे साहेबांनी आपल्यासाठी स्कीम आणलेल्या आहेत आणि त्या सगळ्या महिलांना महिलांसाठी उपयोगी आहेत. तर माझं महिलांना सगळं आव्हान आहे की जास्तीत जास्त महिलांनी दादांना मतदान करायचं आहे.
आपण सकाळपासून पाहिलं असाल की मतदार मतदारांमध्ये एक जागरूकता निर्माण झाली होती. प्रशासनाने केलेलं काम असेल की मतदारांना जागरूक करण्याचं आणि राणे साहेबांवर जे प्रेम करतात ते उत्साही मतदार आज बाहेर पडलेले आहेत. त्याच्यामुळे कणकवली शहरातील प्रत्येक बूथवर जर तुम्ही पाहिलं असेल तर गर्दी आहे आणि चांगल्या प प्रकारे मतदान होते. आणि मला खात्री आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आणि राणे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज कणकवली शहरातून जास्तीत जास्त मतदान हे राणे साहेबांना मिळेल.
मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल? मतदानाचे टक्के वाढवण्यासाठी सरकार देखील प्रयत्न करत आहे, आयोग देखील प्रयत्न करत आहे, काय आवाहन कराल?
मी मतदान केलं आहे, तुम्ही सगळ्यांनी पण मतदान करा. अबकी बार मोदी सरकार. आपण मोदींना जिंकवायचं आहे आणि राणे साहेबांनाच इथे आणायचं आहे.
चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
विकास म्हणजे बघा, शेवटी लोकांची कामं काय असतात, प्रत्येक गावागावामध्ये रस्ते झाले पाहिजे, पाणी झाले पाहिजे, वीज आली पाहिजे, त्याच्याचबरोबर शेतीसाठी धरणं झाली पाहिजेत आणि मग मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. नुसतं माझ्याच मतदारसंघाचं उदाहरण द्यायचं झालं तरी आमचं सरकार बदलल्यापासून एक हजार कोटी रुपये हे माझ्या मतदारसंघामध्ये आलेले आहेत. कोणासाठी आले? माझ्यासाठी नाही, लोकांसाठी आलेले आहेत. आदित्य ठाकरेंच्या भाषेत ह्याला एक हजार खोके म्हणतात, परंतु त्यांचे खोके त्यांच्या घरी जातात, आमचे कधी जात नाहीत. म्हणून मी जाहीर आव्हान त्यांच्या पक्षाचे आमदार वैभव नाईकना दिलेला आहे. माझ्यावर शिर्डीला या साईबाबांच्या समोर मी सांगतो की एकनाथ शिंदे साहेबांनी मला एक रुपयासुद्धा दिलेला नाही आपल्याबरोबर येण्यासाठी, आणि मी सुद्धा कोणाचे पाच रुपये घेतलेले नाही आहेत. तुम्ही लोकांचे अपमान करणार, तुम्ही लोकांना आपल्या घराच्या बाहेर महिना महिना उभं करणार, कशासाठी? आम्ही तुमच्यावर आलो तर तुम्ही फोन केला म्हणून मी तुमच्यावर आलो. मी लाचार आमदार नाही आणि कोणच लाचार आमदार नाही आहेत. स्वाभिमानासाठी गेले. समजून घेतलं पाहिजे कशा रीतीची वागणूक आमदार खासदारांना दिली जाते. ते लोकांचे प्रतिनिधी असतात, ते काय स्वतःसाठी तुमच्याकडे पैसे मागायला येत नाही. मग मला जर एक हजार कोटी माझ्या मतदारसंघासाठी मिळू शकतात वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून, इतर आमदारांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला मिळाले ना ते पैसे, आम्हाला नाही मिळाले. आदित्य ठाकरे लहान आहेत, त्यांना कळत नाही, आणि आम्ही बोलायला सुरुवात केली तर ते केवढ्या अडचणी देतील याचा विचार त्यांनी केला पाहिजे. शेवटी ठाकरे कुटुंबियांचा आदर, ठाकरे कुटुंबियांचा आदर म्हणजे कधीपर्यंत सहन करत राहायचं? त्यांनी पाहिजे यावं माझ्याबरोबर आणि बघावं. मी आजच जातोय रात्री शिर्डीला, कारण उद्यापासून माझ्यावर शिर्डीची जबाबदारी आहे. मी साईबाबांचा भक्त आहे, पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. काय बोलताय, किती खोटं बोलणार, किती जनतेला फसवणार? तुम्हाला सहानुभूती मिळावी म्हणून? तुमचे वडील आजारी होते त्यावेळेला तुम्ही स्वित्झर्लंडला होता, आम्ही त्यांना एक रुपयाचा त्रास नाही दिलेला. ज्यावेळेला ते बरे झाले आणि ज्यावेळेला शिंदे साहेबांच्या बाबतीत त्यांनी असा निर्णय घेतला की ह्यांना कुठेतरी यांचे पंख छाटायचे, त्यावेळेला सगळे आमदार खवळून उठले. आधी तर आम आमच्यावर अन्याय होतच होता काँग्रेस पक्षाकडून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, आणि त्याच्यामध्ये ज्या माणसाचा आम्हाला आधार आहे त्याला सुद्धा तुम्ही नाहीसं करणार, हे कोणालाही पटलं नाही. कशासाठी नाहीसं करायचं? त्यांनी काय तुमचं केलंय का? एक सच्चा शिवसैनिक जो तुमच्याबरोबर एवढी वर्ष राहिला, तुम्ही त्याला अशा तऱ्हेने संपवण्याचा प्रयत्न करणार? त्यांनी कधी विरोधी मतदान केलेलं नाही, आम्ही त्याला साक्षीदार आहोत. ज्यांनी विरोधी मतदान केलं त्यांना विचारायची तुमची हिंमत नाही, आणि त्यांनी अगदी अपक्ष लोकांना आणून सुद्धा मतदान करून दिलेलं होतं राज्यसभेला, विधान परिषदेला. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की जो मनुष्य परोपकारी असतो, एखाद्या आमच्या आमदाराला हार्ट अटॅक आला, त्यांनी ताबडतोब हेलिकॉप्टर पाठवून त्यांना एअरलिफ्ट केलं, ताबडतोब त्याचा जीव वाचवला. आपल्या जीव वाचवणाऱ्या देवदूताला कोणीही विसरत नसतो. तुम्ही का नाही केलं हा प्रश्न आहे ना. प्रश्न असा असतो की आमच्यासाठी आम्हाला काहीच नको असतं, आम्हाला पाहिजे असतं जनतेसाठी. तुम्ही ते देऊ शकला नाही, काही कारणामुळे असेल. खरं तर तुम्ही मुख्यमंत्रीपद स्वीकारायलाच नको होतं. मुख्यमंत्रीपद हे शिवसेना संपवण्याची एक स्ट्रॅटेजी होती, कारण त्यांना माहिती होतं की तुमची स्टाईल ऑफ फंक्शनिंग त्यांना माहिती होतं की तुम्ही मातोश्रीवर बसून कारभार चालवणार. तसं चालत नाही. ज्यावेळेला मुख्यमंत्री झाला त्यावेळेला तुम्ही फक्त अधिकाऱ्यांना घेऊन बसत होता. अधिकाऱ्यांवर राज्य नाही चालत. राज्य तुमच्यावर किती आमदार आहेत, किती खासदार आहेत याच्यावर राज्य चालत असतं. तुम्हाला असेंब्लीमध्ये किती सपोर्ट आहे. आमची ज्याला कामं होत नव्हती त्याला शेवटी आम्ही आम्हाला सांगायला लागलं की आम्ही तुमच्या बजेटच्या मीटिंगला, बजेटच्या अधिवेशनाला येणार नाही असं सांगायला लागलं, त्याला आमच्या मतदारसंघाला पैसे मिळाले, नाहीतर ते पैसे सुद्धा मिळत नव्हते. मग शेवटी खरं हे खरं असतं, खोटं हे खोटं असतं. शेवटी महाराष्ट्रातल्या जनतेला ही वस्तुस्थिती समजलीच पाहिजे. त्यांच्याकडे खूप वेळ होता फिरण्यासाठी, वाटेल तसं खोटं बोलत फिरत होते, खोके अमुक तमुक. एक तर दाखवा ना, एक रुपया घेतलेला दाखवा, म्हणून मी जाहीर आव्हान दिलंय. तुम्ही बोलायला लागल्यानंतर वैभव नाईक बोलायला लागले, म्हणजे ज्याचं मुळात आमदारकीचा पाया हाच माझ्या बंडामध्ये लपलेला आहे. माझ्या त्यांच्या मतदारसंघाचा जो भाग ज्याच्यामधून आज त्यांना मतदान मिळतं तो सावंतवाडी मतदारसंघाचा भाग होता. सगळे माझे कार्यकर्ते त्यांच्यावर जोडले गेले. शिवसेना जिथे चाळीस पंचेचाळीस हजार मतं मिळवत होती या जिल्ह्यामध्ये, तिथं मी शिवसेनेत आल्यानंतर ती संख्या एकदम दीड लाखावर गेली आणि मी ज्या राष्ट्रवादीचा अध्यक्ष होतो ते दीड लाखावरून पस्तीस चाळीस हजारावर आलं. ही वस्तुस्थिती, ही जीवनातली वस्तुस्थिती असते. आणि मग तुम्हाला आतापर्यंत तुम्ही त्या ह्याच्यावर का गेला नव्हता हा प्रश्न आहे. म्हणून जनतेला फसवू नका. बघा, तुम्ही आजारपणाचं भांडवल करू नका. आजारपणाचं भांडवल करत असेल तर आजारपणामध्ये तुमचा मुलगा स्वित्झर्लंडला का गेला होता याचं उत्तर दिलं पाहिजे. त्यांनी तुमची काळजी घेतली, आम्हाला तर तुमच्याकडे एंट्रीच नव्हती. आणि तुम्ही आजारी असताना हे बंड झालेलं नाही आहे. तुम्ही ज्याला रेग्युलरली यायला लागलं त्याला तुमच्याशी बोललं गेलं, तुम्हाला सांगितलं गेलं की आपण मूळ विचाराबरोबर जाऊया, बी जे पीबरोबर जाऊया. आणि ज्याला तुमची तयारी होती, तुम्ही बी जे पीबरोबर गेला तर बी जे पी बरी आणि आम्ही गेलो तर बी जे पी वाईट, कुठला न्याय आहे? तुम्हाला सांगितलं शेवटच्या क्षणापर्यंत मी आसाममधून सांगत होतो, आजसुद्धा एकत्र येऊया. आज एकत्र येऊन आपण आप ज्यासाठी जनतेने आपल्याला निवडून दिलं आहे त्या युती आपण पुनर्स्थापित करूया. आम्ही सगळेजण परत येतो. याचं सगळं रेकॉर्डिंग आहे, ह्या सगळ्याचं रेकॉर्डिंग हे प्रत्येक चॅनलकडे आहे. कशाला इलेक्शनमध्ये काय चाललेलं, मी काय बोलू शकत नव्हतो कारण मी इलेक्शनला राणेसाहेबांचा प्रचार करत होतो. आम्ही शेवटी कोकणचा विकास मानतो. कोकणच्या विकासासाठी जर आम्ही दोघं एकत्र आलो, तुमच्या पोटामध्ये का दुखतं? आमच्या लोकांचा कधी विकास व्हायला नको का, की तुम्ही त्यांच्याकडे व्होटिंग मशीन म्हणून बघता? आजपर्यंत शिवसेना उभी करण्यामध्ये मोठा वाटा हा कोकणी माणसाचा राहिलेला आहे. तुमचे जर ऐंशी आणि शंभर नगरसेवक निवडून आले तर त्याच्यापैकी साठ ते सत्तर हे मुळात सिंधुदुर्ग किंवा रत्नागिरीमधले असे राहिलेले आहेत. मग हे सगळं लक्षात घेऊन तुम्ही खरं का सांगत नाही लोकांना? एवढाच आमचा प्रश्न आहे. आमची बदनामी कशासाठी? तुम्हाला मतं मिळाले पाहिजे म्हणून आमची बदनामी आम्ही नाही सहन करणार. ह्याच्या पुढे अशी बदनामी कुठलाच आमदार ही बदनामी सहन करणार नाही. खरं काय ते सांगा. तुम्ही कोणालाही भेटत नव्हता, कोणालाही तुमची भेट मिळत नव्हती. माझ्यासारखा ज्येष्ठ आमदार ज्यांनी पंतप्रधानांशी तुमची गाठ घालून दिली, तो महिना महिना वर्षाच्या बाहेर राहून तुमच्या पी एला फोन करत होता. सिस्टम कोणी बसवल्या? तुम्ही बसवल्या ना, आम्ही नाही बसवल्या. तुम्ही आजारपणाचे तुम्ही आम्ही कधी आम्ही आजारपणामध्ये तुमच्या नेहमी प्रार्थना केलेली आहे तुम्ही लवकर बरे व्हावे म्हणून.
आज मतदान झालं. देवगड येथे आज मतदान आहे. खूप शांततेत आणि व्यवस्थितपणे मतदान पार पडत आहे. सर्वजण आपला मतदानाचा हक्क व्यवस्थितपणे बजावत आहेत.
नमस्कार, मी मानसी परांजपे. अ, गेली एक दीड वर्षापासून मी अमेरिकेत असते, पण यंदाच्या दोन हजार चोवीसच्या सार्वजनिक लोकसभेच्या निवडणुका जेव्हा जाहीर झाल्या तेव्हा मी ठरवलं की एक जागरूक नागरिक बनून देशातल्या जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीला आपला हातभार द्यायला पाहिजे. ती सुदृढ करण्यासाठी माझ्या मताची किंमत ही नक्कीच जास्त आहे. मग ती देण्यासाठी मी असं ठरवलं की आपण जाऊ शकतो, आपण ह्या मतदानाच्या प्रक्रियेत आपलं मत नोंदवून एक जागरूक नागरिक बनण्याचं कर्तव्य पार पाडायचं, म्हणूनच मी आले. मतदानाकडे दुर्लक्ष, अगदी लोक हा दिवस सुट्टी म्हणून एन्जॉय करतात, परंतु जसं आपण अपेक्षा करतो की सरकारने आपल्यासाठी हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, पण तो योग्य प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आपण निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे. जसं एखादा हक्क भत्ता मिळणे ही आपली जशी अपेक्षा असते, तसंच त्या देशाप्रती, त्या लोक काय म्हणतात त्या स पद्धतीप्रती आपण आपलं मत देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशांना मी आव्हान करेन की तुम्ही तुमचं मत येऊन नोंदवा. नोटा हा प्रकार नक्कीच जर तुम्हाला एखादा प्रतिनिधी पसंत नाही पडला तर द्यावा, पण तुम्ही विचार करा की तुमच्या पुढच्या भवितव्यासाठी, पुढच्या येणाऱ्या आपल्या आयुष्यासाठी, आपल्या देशासाठी जो कोणी व्यवस्थितपणे तुमच्या हक्क बोलण्याला जसं देशापुढे ठेवू शकेन त्यांना तुम्ही मत करा.
अ, एकदमच एक्सायटिंग होते. एकतर बऱ्याच वर्षांनी और बऱ्याच दिवसांनी म्हणणार, वर्षापेक्षा वडिलांना भेटणे, सासू सासऱ्यांना तिकडे भेटणे, त्यामुळे आणि आपल्या देशात येण्याचं एक अ, खूपच मोठं हे असतं, आनंद असतो. आपण जेव्हा बाहेर राहतो तेव्हा आपल्याला इकडच्या अ, प ह्या लोकांची, इकडच्या स निसर्ग सौंदर्याची जी अ, आस असते ती आणि त्याची खरी किंमत असते ही जोपर्यंत आपण बाहेर जात नाही तोपर्यंत कळत नाही. त्यामुळे एक खूपच अ, रोमांचक, एक्सायटिंग आणि आनंददायक होतं.
मला फार अभिमान वाटतो, कारण प्रत्येक खेपेला मी लोकांना सांगत असतो, मतदान का, मतदान हा आपला हक्क आहे. लोकशाहीमध्ये मिळालं सर्वात श्रेष्ठ दान जर कोणतं असेल तर मतदान, मतदानाचा हक्क. इथे कसं आहे, ने सगळी लोकशाहीची सर्वोत्कृष्ट पद्धत म्हणजे लोकशाही, राज्यकारभार चालवण्याची पद्धत लोकशाही, आणि याच्यामध्ये लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधीमार्फत आपला कारभार चालतो. तो प्रतिनिधी उत्कृष्ट असला पाहिजे. त्याचे प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. कारण मतदान हे आपलं शस्त्र आहे. त्या शस्त्राने आपण चांगल्या लोकशाहीचे खिळखिळी खिळखिळी होण्यापासून वाचवू शकतो आणि देशाचा उत्कर्ष करू शकतो. प्रत्येकाने मत दिलंच पाहिजे या मताचा मी आहे. काही लोक आता सरकारने योजना हे दिले सवलत पोटा नोटाची, पण मला ते आवडत, मतदान करायचं आहे, मत मांडायचं नाही आहे. तुम्ही कोणाला द्या ना, पण द्या, मताची किंमत असते. प्रत्येकाने जायला पाहिजे, मतदान केलं पाहिजे, तरच आपली लोकशाही शाबूत राहील आणि खऱ्या अर्थाने चौफेर विकास करता येईल. त्यामुळे हेच संस्कार माझ्या या मुलीवर पण आहे. त्यांनी मुद्दाम सांगितलं, तुम्ही मतदान बाबा येणार, काय झालं तरी. मला ऐकून ते बरं वाटलं आणि वाट बघत होतो. तसं ते आता दुसरं सांगायचं, ते काल अहमदाबाद बडोदऱ्याला होती, बसने प्रवास करून रात्रातून सकाळी आली, साडेआठ वाजता आली, आंघोळ केली, बाबा मतदान जाऊया. इतका उत्साह जो आज ह्या मुलामध्ये असा सगळ्यांकडे असला पाहिजे, विशेषतः नागरिकांनी, तरुणांनी, तरुणींनी, तरच खरं भविष्य देशाचं अवलंबून आहे आपलं. वेगळेपण असं निवडणुकाचा असला सगळे शिगमा शिगमा चालूच असतो, हा आहे त्यालाशिवाय तो, त्यालाशिवाय तो. पण मला या ह्याच्यात काय वाटलं, पूर्वीच्या काळामध्ये सभ्यपणा होतो नाही, शब्दांत शब्द लोक खूप घसरतात, कुणी कोणाला ओरडतो बोलतो, ही संस्कृती नाही असं मला वाटतं. कसं आहे, आम्ही या मुलांकडे आदर्श काय ठेवणार, आम्ही चाळीस वर्ष शिक्षक आहे. लोक मोठमोठे लोक तर पंतप्रधान, उपप्रधान, मुख्यमंत्री सर्व लोकांचं यर कसं शिवाय द्यायला लागले, तर मुलांनी आदर्श काय ठेवायचा? ही प्रचाराची पातळी घसरली असं माझं मत आहे. सभ्यपणे प्रचार, चांगलं बोला ना, चांगलं सांग, काहीच वाईट असतं, सगळंच वाईट असतं असं नाही, चांगल्या गोष्टी आपण घेऊया, ते शिकवलं पाहिजे.
तुम्ही उतरलात, काय सांगाल? कणकवली जाणार?
मतदानासाठी आलो.
हा, कुठे तुमचं मतदान?
कलमठमध्ये बीडीओ.
किती वाजता सकाळी निघालेलं?
सकाळी गाडी लेट झाली, साडेसहाची होती.
तुझ्यासाठी आला. आज अ, सुट्टी आहे, मतदान केलं?
मतदान चाललोय, मतदान करायला चाललोय.
किती वाजता निघालात?
तीन वाजता निघालो सकाळी.
हां, आज सुट्टी आहे मतदानाचं, मतदान केलं?
मतदान नाही, मतदान नंतर आहे.
आला आता टायमामध्ये आली, मला एक तास उशिरा झाली.
आज सुट्टी आहे, फिरण्यासाठी आला असं?
फिरण्यासाठी नाही.
काय विशेष नियोजन?
काय मतदार आमच्या इकडे नाही, मुंबईलाच आहे परत.
मतदान केलं आहे तुम्ही आज?
नाही नाही, आज इथे नाही, आमचं वीसला आहे.
मतदानाचा मतदारांचा प्रतिसाद तर खूपच सकारात्मक आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे, मतदारांच्या चेहऱ्यावरचा आनंद, उत्साह पाहिल्यानंतर मशाल रूपी आशीर्वाद त्यांचे भरभरून मिळतील आणि किमान अडीच लाखाच्या मताधिक्याने माझा विजय नक्की होईल.
एक लक्षात घ्या, जेव्हा आम्हाला तुम्ही मैदानात हरू शकणार नाही, जेव्हा आमच्या बरोबर विकासाच्या मुद्द्यांबरोबर तुम्ही चर्चा करण्याची तुमची ताकद नाही, एवढ्या तुमच्या पक्षप्रमुखांनी अन्य नेत्यांनी सभा घेतल्या, एवढ्या आमच्यावर टीका केली, पण आतापर्यंत एकही ते लोक बोलू शकले नाही की गेली दहा वर्ष विनायक राऊतांनी काय केलं, गेली दहा वर्ष तुम्ही नेमकं या रत्नागिरी सिंधुदुर्गासाठी काय दिलं, मुलांना काय रोजगार दिलं, म्हणून मैदानात हरू शकल्या नसल्यामुळे अशा शेमळ्या पद्धतीने आरोप करायचे आणि लोकांची दिशाभूल करायचे. म्हणजे एक आहे की त्यांनी पराभव मान्य केलेला आहे, त्यांना कळून चुकलेला आहे, मग कारण कुठलीही द्या, कळून चुकलेले आहेत. राणे साहेब जिंकलेलेच आहेत, फक्त आता लीड जवळपास तीन साडेतीन लाखाची आमची वाढते एवढं विश्वासाने सांगतो.
या लोकसभा निवडणुकीत खूप उत्साहाचं वातावरण मतदारांमध्ये आम्हाला पाहायला मिळालं. आमचे महायुतीचे लाडके उमेदवार आदरणीय नारायणराव राणेसाहेब यांच्याबद्दल जनतेचं असलेलं प्रेम, जिव्हाळा हे या सगळ्या गोष्टींचा अनुभव आम्हाला या निवडणुकीमध्ये घेता आला. अनेक गावांमध्ये ग्रामीण भागातली ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी राणेसाहेबांना आम्हाला मतदान करायचं आहे यासाठी आग्रही होती आणि तो उत्साह आज आम्हाला मतदान केंद्रांमध्ये पाहायला मिळाला. खास करून सगळे ज्येष्ठ मतदार की ज्यांनी राणेसाहेबांचं काम अनेक वर्षांपासून अनुभवलं आहे, हे सगळे ज्येष्ठ मतदार त्या ठिकाणी उत्साहामध्ये मतदान केंद्रामध्ये आज आले. नवमतदार जो होता तो नवमतदार आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहात त्या ठिकाणी मतदान केंद्रावर आला आणि म्हणून वेंगुर्ल्याचं मतदानाची टक्केवारीसुद्धा सगळ्यात जास्त आहे. जवळपास चौसष्ट ते पासष्ट टक्क्यापर्यंत पर्यंत त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे आणि ही आकडेवारी पाहता काही मतदान केंद्रामध्ये तर ऐंशी टक्केपेक्षासुद्धा त्या ठिकाणी मतदान झालेलं आपल्याला आज पाहायला मिळेल.
आणि हे सगळं बघत असताना आजचं वातावरण या तालुक्यातलं, या सावंतवाडी विधानसभा क्षेत्रातलं जर वातावरण बघितलं तर राणेसाहेबांना सावंतवाडी विधानसभा क्षेत्रातनं चाळीस हजारपेक्षा जास्त मताधिक्य हे या ठिकाणी मिळेल याची आम्हाला खात्री आहे. आणि या सगळ्यातनं अजून एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे की वेंगुर्ला तालुक्यामध्ये म्हणा किंवा सावंतवाडी विधानसभा क्षेत्रामध्ये म्हणा, अनेक ठिकाणी उबाठाचे त्या ठिकाणी बूथसुद्धा लागलेले नव्हते. ही परिस्थिती आज त्यांची आहे आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल विचार करण्याची आवश्यकता नाही. आता फक्त आम्ही चार जूनची वाट बघतोय, याचा निर्णय येणं आणि त्याच्यानंतर उत्साहामध्ये हे सगळं सेलिब्रेशन करणं, याच्यासाठी आता आमची कार्यकर्ता म्हणून सगळ्यांची आतुरता लागलेली आहे.
वेंगुर्ले तालुक्यात साठ ते चौसष्ट ते पासष्ट टक्के मतदान हे झालेलं आहे आणि यात साधारणपणे किती मतदान हे ना नारायण राणे यांना मिळेल अशी आपल्याला अपेक्षा
वेंगुर्ला तालुका या ठिकाणी राणे साहेबांना किमान दहा हजार मतांचं मताधिक्य देईल अशी आमची खात्री आहे.
आहे? गुलाल तुम्हीच तुमचाच असेल.
शंभर टक्के यावर्षी गुलाल आमचाच असेल. चार जूनला आपण सगळेजण पहा.
खरं तर ज्यावेळी शिवसेना भाजप युतीच्या महायुतीच्या माध्यमातून राणेसाहेबांना तिकीट दिल्यानंतर ज्या पद्धतीने दीपकभाईंनी या मतदारसंघामध्ये प्रचार करण्याची जी वेग होता त्या वेगामध्ये एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आज खऱ्या अर्थाने राणेसाहेबांना जरी तिकीट मिळालं असलं तरी आपणा सर्वांना आपली महाराष्ट्रामध्ये युती आहे आणि युतीच्या माध्यमातून एकदा तिकीट वरिष्ठांनी दिल्यानंतर आपण सर्वांनी एक दिलाने काम केलं पाहिजे अशा पद्धतीचा आदेश आपल्या सर्व शिवसैनिकांना दिल्यानंतर खऱ्या अर्थाने दीपकभाईंनी जी कामं केली होती या विधानसभा मतदारसंघामध्ये, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा या राज्याचे शिक्षण मंत्री म्हणून ज्या ज्यावेळी ज्या ज्या गोष्टी या मतदारसंघामध्ये प्रत्येक भागातील जे मच्छीमार असतील, या ठिकाणी शेतकरी असतील, महिला बचत गट असेल, या प्रत्येकाला जो न्याय दिला होता त्या अनुषंगाने आज आपण जर मतदारांची मतदानाची टक्केवारी पाहिलीत तर ज्या टक्क्याने मतदान झालेलं आहे खऱ्या अर्थाने दीपकभाई मतदारापर्यंत पोहोचल्यामुळे खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की या भागातील जास्तीत जास्त झालेलं मतदान हे राणेसाहेबांच्या बाजूने होणार याची आम्हाला खात्री आहे. आपण जर प्रत्येक वरवर प्रत्येक तालुक्यामध्ये निहाय जर आपण पाहिलं तर उत्स्फूर्त असा पाठिंबा या ठिकाणी मतदानाच्या माध्यमातून होता. आणि खऱ्या अर्थाने पहिल्या सकाळच्या सत्रामध्ये पुरुष गट मोठ्या प्रमाणे होता आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये एक साडेतीन चार नंतर महिलांनीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मतदान हे केलेलं आहे आणि यामुळे आम्हाला खात्री आहे की जरी मतदान कमी झालेलं असलं, वे सावंतवाडी तालुक्यामध्ये या ठिकाणी एकसष्ट टक्के, वेंगुर्ल्यामध्ये त्याच काही प्रमाणामध्ये, दोडामार्गमध्ये हे सर्व टक्केवारी जर पाहिली तर या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने दीपकभाईंच्या माध्यमातून राणेसाहेबांना मोठ्या लीड मिळेल याची मला खात्री आहे. आणि ओव्हरऑल संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा ज्या टक्केवारीचं मतदान झालेलं आहे त्या टक्केवारीनुसार या जे काम महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी केलेलं आहे त्याची खऱ्या अर्थाने पोचपावती या लोकसभा मतदारसंघामध्ये उदय सामंत साहेब असतील, किरण सामंत साहेब असतील यांच्यासुद्धा माध्यमातून रत्नागिरीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं मतदान झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने सर्व लोक हे शिवसेना भाजप युतीच्या मागे उभे आहेत याची आम्हाला खात्री आहे. आणि आजचा जो मतदानाचा कौल पाहिला असता येणाऱ्या चार तारीखला राणेसाहेब प्रचंड मताने निवडून येतील याची मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मतदानाला चांगला प्रतिसाद, टक्केवारीत काहीशी वाढ. किरण सामंतांचा फोन दिवसभर not reachable. आणि किरण सामंतांना पोलीस संरक्षण द्या, आमदार वैभव नाईकांची मागणी.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
This news is presented by.
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद live. धन्यवाद.